नवापूर ते आहवा, डांग,सापुतारा याकडे जाणाऱ्या रस्त्यावर घाटात दरड कोसळल्यानं वाहतुकीसाठी बंद. बोरझर पोलीस पाटील यांनी माहिती दिली आहे. नवापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी. नवापूर तालुक्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नद्या नाल्यांना पूर आलाय. तसेच नवापूर ते आहवा, डांग, सापुताऱ्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यात उकळा पाणी आणि वडकळंबीच्या मध्ये घाटामध्ये दरड कोसळली आहे. यामुळे पूर्णपणे रस्ता बंद आहे. तरी वाहनधारकांनी नवापूर ते सापुतारा आहवाकडे जाणे टाळावे असं आवाहन पोलीस पाटील संघटनेचे तालुकाध्यक्ष भीमा गावित बोरझर यांनी केलंय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.